नमस्कार, माझं नाव सूरज कांबळे. आज आपण गौरव कांबळे यांना भेटणार आहे. गौरव कांबळे आत्ता सध्या विवेकानंद कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन अकरावी या कक्षामध्ये शिकत आहेत. तर त्यांना आपण विचारूया, कॉलेजमध्ये घेताना तुम्हाला काय अडचणी आल्या, कसा अभ्यास केला आणि तुम्हाला मिळालेले मार्क्स ते कसे पडले, या सगळ्या प्रश्नांना त्यांना आपण विचारायचं आहे आणि त्यांच्याकडनं उत्तर जाणून घ्यायचं आहे. आता गणपती उत्सव चालू होणार आहे. गणपती उत्सवामध्ये पण त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतोय. त्या सहभागमध्ये त्यांनी काय काय त्यांचा प्लॅन आहे, गणपती उत्सव दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तुम्ही काय आणणार आहे, काय काय तुमचं डेकोरेशनचं आहे, ते सगळं प्रश्न गौरव कांबळे यांना आपण आज विचारूया. तर चला चालू करूया आपल्या कार्यक्रमाला.
नमस्कार. सर्वप्रथम तर मी सूरज कांबळे यांचे धन्यवाद मानतो. त्यांनी मला त्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये घेतलं आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहे आता मी. तर त्यांनी मला प्र काही प्रश्न विचारणार आहेत, त्याच्या प्रश्नांचं उत्तर देणार आहे मी. तर तुम्ही बघू शकताय पुढे व्हिडिओमध्ये त्यांनी विचारलेले प्रश्न, त्याचे मी उत्तर कसे देणार.
तर अ, मंडळी, पहिला प्रश्न विचारायच्या आधी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की गौरव हा खूप कष्टाळू आणि अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. अ, गेल्या मिटिंगला त्याला खरं म्हणजे जबाबदारी होती खजानीश पदाची, पण अठरा वर्ष पूर्ण होत नसल्यामुळे त्यांना आम्ही दोन हजार पंचवीस, जे पुढल्या दोन हजार पंचवीसला गणेश उत्सव आहे त्यावेळी पंचवीस वर्ष पूर्ण होणार आहे, त्यावेळी त्यांचा खजानीश या पदावर. तर चला आपण त्यांना पहिला प्रश्न विचारूया की गणेश उत्सव दोन हजार चोवीसमध्ये काय तुमचा प्लॅन आहे किंवा कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे. तर चला गौरव साहेब, तुमचा दोन हजार चोवीसमध्ये असणारा गणेश उत्सवाची तयारी कशी चालू आहे आणि कोण कोण त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, प्लीज आपल्या प्रेक्षकांना सांगा.
तर अ, पहिल्यांदा तर आमच्या मंडळाचं नाव हिंदवी स्वराज्य मित्र मंडळ. तर अ, सालाबादप्रमाणे यावर्षी पण गणेशोत्सव हा अ, धूमधडाक्यात साजरा होणार आहे. तर अ, गणेशोत्सवाची मिटिंग ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. त्यामध्ये अ, आद- मंडळाचे अध्यक्ष असतील ते मान्य श्री समाधान जांभळे, तर उपाध्यक्ष श्री संभाजी सुतार अ, व तर मंडळाचे खजानीस हे प्रतीक शिंदे आहे. तर ह्या वर्षी वर्गणी ही बावीसशे रुपये सभासद काढलेली आहे. तर ह्या वर्षी आमचा प्लॅन आहे की गावामध्ये सर्वप्रथम गणेश मूर्ती आणावी.
तर मला तुम्ही पहिल्यांदा सांगा की तुम्ही पाठपूजन काहीतरी करणार होता एक तारखेला, एक सप्टेंबर रोजी, तर त्याचं नियोजन कुठंपर्यंत आहे आणि त्यामध्ये किती सत्य आहे?
नाही नाही, काय सांगतो, कलर्स टीव्ही कुठलं टीव्ही कुठला वापरताय?
कारण कितीतरी दिवस झालं व्हॉट्सअपवरती स्टेटस किंवा सोशल मीडियावरती व्हिडिओ तुमचा दिसत होते, हिंदवी स्वराज्य मित्र मंडळ गावात पहिल्यांदाच पाठपूजन करणार आहे, तर ह्याचं नियोजन काय आहे?
तर पाठपूजनचं म्हणाल तर तुम्ही एक तारखेला पाठपूजन हे फिक्सच आहे. तर मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही एक तारखेला ते बघाच.
आमचा बाबड कॅम्पस आहे, पंचवीस हजार रुपये आहे.
अं, नाही, तुम्हाला मी था- थोडं दुखवतो, कारण त्याचं नियोजन काय तुम्ही केलं आहात का?
लई लागते की तुमच्या बाहेर. सहा सात साडेसात फूट आहे. ते ह्यांनी
कारण एक तारीख बघायला गेलं तर आज आहे पंचवीस तारीख, आज पंचवीस तारीख ही दिवस गेला,
डंबो पाहिजे. हा, होय, त्या ह्याच्या
हां,
तर अवघे चार दिवसात तुमचं काय नियोजन होणार आहे किंवा तुम्ही काय प्लॅन केला?
तर वरती लागत नाही हो.
तर तुम्ही पाठपूजनचं म्हणाल तर ते एक तारखेला फिक्सच आहे. तर तुम्ही ते मी सांगण्यापेक्षा तर तुम्ही ते एक तारखेला येऊन इथं बघावं.
किती दोन आहे.
अ, तर मी तुम्हाला म्हणत आहे एक तारीख जवळ आल्या, मग तुम्ही त्याच्याबद्दल काय प्लॅनिंग केले का? कारण एक तारीख बघता बघता दोन दिवसावर राहिलेले आहे.
तर प्लॅनिंगचं म्हणाल तर प्लॅनिंग सर्व झालेले आहे.
म्हणजे गाडी लाईट होती.
तर आम आम्ही त्यावेळी काय करणार आहे म्हणजे आपला गणपतीचा पाठ पूजणार आहे. तर गावातील काही थोर नेते असतील त्यांच्या हस्ते पाठपूजन सोहळा पार पाडणार आहे.
मंडळ मंडळ कोण दिली त्यांना?
तर यासाठी मंडळातील काही थोर कार्यकर्त्यांनी यासाठी पुढाकार केला, त्यांचे पण मी आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला साथ दिली हे करण्यासाठी, त्यामुळे आम्ही पण जास्त उत्सुक आहे ते पाहण्यासाठी.
ते ते पहिली तुमची पहिले रिक्षा ना आई गाव रिक्षा. काय मुलं तुमच्या यायची वरती.
तर असं हे करणार आहे पाठ.
अ, तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया.
तर सांगा मग तुम्ही आमच्या कोल्हापूर बाहेर म्हणजे
दुसरा प्रश्न असा आहे की आमच्या मंडळाचा गणपतीची मूर्ती असते ती कोल्हापूर बापट कॅम्प या ठिकाणी सुप्रसिद्ध असे अ, मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडनं ही दरवर्षी मूर्ती एकाच ठिकाणी ठरवतात.
त्या उद्या अंगावर गेल्या यज्ञाला वगैरे अडवायला ते आम्हाला
तर मूर्ती ही तुम्ही कधी आणणार आहे आणि मूर्ती आगमनाचा सोहळा किती तारखेला आहे?
तर मूर्ती आणायचं म्हटलं तर गणेश चतुर्थी सात तारखेला आहे. तर आम्ही त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सात तारखेला गणेश मूर्ती ही आणणार आहे.
वाळू कसं
तर ह्या वर्षी आम्ही काही पारंपरिक पद्धतीने गणपती मूर्ती आणणार आहे. त्यात त्यामध्ये काही महिलांचा समावेश असेल, तर काही पारंपरिक पारंपरिक वाद्यवृंद त्यांचा समावेश करणार आहे. त्यामुळे हे ह्या वर्षीचे गणेशोत्सव हे आम्ही काही वेगळ्या काही वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहे.
तर प्रेक्षकांना एक अ, सांगू इच्छितो, हिंदवी स्वराज्य मित्र मंडळ वडणगे अ, गेले कित्येक वर्ष झालं गणेश उत्सव हा चांगल्या मोठ्या प्रमाणात होत असतो.
अ, थोर व्यक्तिमत्व, थोर पुढ पुढारी असणारी माणसं किंवा लहान मुलं, अ, महिला मंडळी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. अ, बघायला गेलं तर अ, गणेशोत्सव हा दरवर्षीच असतो, पण ह्यावेळी काहीतरी वेगळं करायच्या अ, सानिध्यात, वेगळं करायच्या दृष्टिकोनातून अ, यांचा उत्साह चांगल्या प्रमाणात चाललेला आहे. आणि दुसरा प्रश्न असा विचारायचा म्हटला तर गणेश विसर्जन अ, गणेश विसर्जन वेळी तुम्ही डॉल्बीमुक्त गणेश उत्सव अ, यामध्ये तुम्ही सहभाग होणार आहात का? तुम्ही पण डॉल्बीचा वापर तुमचा मंडळ करणार आहे?
तर डॉल्बीचं सांगायला गेलं तर ह्यावर्षी आम्ही डॉल्बी मुक्त गणेश विसर्जन हे करणार आहे. तर तुम्ही डॉल्बीचं म्हणाल तर यावर्षी आम्ही गणेश विसर्जन हे एक अ, शांततेत करणार आहे. डॉल्बीच्या मिरवणुकीमध्ये आम्ही सहभाग होणार नाही. तर अ, ह्या वर्षाचं गणेश विसर्जन हे आम्ही शांततेतच करायचं असं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे.
अ, तर बघू शकताय मंडळी, अ, हिंदवी स्वराज्य मित्र मंडळ दोन हजार चोवीस गणेशोत्सव हा शांततेप्रिय आणि अ, उत्साहदायी असणारच आहे. तर अवघे काही दिवस असताना आपण यांना शुभेच्छा देऊया आणि यांचा गणेशोत्सव एक चांगल्या प्रकारे आणि शांततेप्रिय जावो ही आपण विनंती करूया.
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, आमच्या zakkas comedy या कट्ट्यावरती येऊन आमच्या मंडळाशी अ, मंडळाशी यूट्यूबच्या चर्चा केल्याबद्दल धन्यवाद.